आज यशवंतराव चव्हाण साहेबांची मला वाटतं पुण्यतिथी आहे, त्यामुळे त्यांच्या कार्याला आपण चुकीचं असं कधी म्हणू शकत नाही.
पुण्यतिथी आहे.
त्यांनी केलेलं काम maharashtraला प्रगतीपथावर आणण्यासारखं होतं, अनेक मुख्यमंत्र्यांनी केलं. वेगळे पण काय झालेलं आहे नेमकं की 1990 नंतर मंडल आयोग लागू झाल्यानंतर ओबीसीची वोट बँक जनरेट जी झाली त्याच्यामध्ये सत्ताधारी असलेले प्रस्थापित मराठे यांनी भूमिका कशी केली की ओबीसी लोकसंख्या आहेत, दलित आहेत, अल्पसंख्याक गोळा करायची आणि हे करत असताना आम्ही पुरोगामी आहे हे दाखवण्याचा वारंवार प्रयत्न करण्यासाठी मराठ्यांना उपाशी ठेवण्याचा कार्यक्रम सुरू झाला. आणि मग जे काही ग्लोबलायझेशन झालं, शेतीचे तुकडे पडले, अर्थव्यवस्थेत जागतिक रीतीवर जसे बदल झाले, ह्या बदलाचा फटका सगळ्यात मोठा असलेल्या मराठा समाजाला बसला. त्याला वाली कोणीच नव्हतं.
बरोबर.
म्हणून पहिलं महामंडळ जे अण्णासाहेब पाटलांच्या नावाने पहिल्यापासून संस्था आहेत, मग ते मराठ्यांना द्यायला काय अडचण होती का? ते बाळासाहेब ठाकरेंनी दिलं मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना. त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना फडणवीसांच्याच काळात दुरुस्त झाली. त्याच्यानंतर सारथी तयार झाली. नंतर ह्या योजनांमध्ये रिवाईव्ह करून ह्या सगळ्या योजना खुल्या प्रवर्गाला आणि मराठ्यांना लागू केल्या. नंतर आता सरकार बदललं, दुसरं आलं, त्याच्यात आरक्षण गेलं, सारथी बंद पडली होती. तर मग एकनाथजी शिंदे आल्यानंतर त्यांनी सगळ्या ह्याला बळकटीकरण केलं, निधी उपलब्ध करून दिला. आज 8 ठिकाणी हॉस्टेल्स मराठा मुलांची मुलींची बांधकामं जवळपास 20% प्रगतीपथावर आहेत.
सुरू आहे.
छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, कोल्हापूर, 500 मुलं 500 मुली.
8 ठिकाणी किती लोक मुलांची व्यवस्था होऊ शकणार आहे? बरं.
आणि त्याच्यासाठी आत्ता नागपूर, अमरावती, नाशिक, पुणे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, लातूर, कोल्हापूर, नवी मुंबई एवढ्या ठिकाणी 25% काम जवळपास पूर्ण होत आले, स्लॅबच्या वर आले काम, हे पूर्ण होईल पुण्यामध्ये. सांगायचा मुद्दा होता की काही जणांच्या पुरोगामी प्रतिमेसाठी ह्याच्यात मराठा समाजाचा बळी गेला का निश्चित गेला. आता ह्याच्यात काय झालं की maharashtraच्या अस्मितेच्या विषयावर अनेक मुख्यमंत्र्यांनी काम केलं. म्हणजे सांगायचं उदाहरण फक्त, थोडी आपली मुलाखत लांबेल.
नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपले तथाकथित पुरोगामी नेते फार कमी घ्यायचे पूर्वी.
बरोबर.
त्यांनी जे मिथक maharashtraमध्ये पहिलं निर्माण केलं की 1990 नंतर फुले आंबेडकरांचा maharashtra होता, तो शाहूंचा व्हायला 5 वर्षे गेली. मग फुले शाहू आंबेडकरांचा maharashtra 2000 साली शिवरायांचा झाला.
शिवरायांचा.
तर मग सांगायचा मुद्दा असा आहे की मंत्रालयामध्ये बॅरिस्टर AR Antule यांनी शिवाजी महाराजांची प्रतिमा 20 वर्षांनी बसवली, जी 60 साली maharashtraला सरकारला जी कांबळेंनी दिली होती, जी आता सरकारी कार्यालय, ते अंतुलेंनी बसवली.
बरोबर.
जिजाऊंची प्रतिमा ही मनोहर जोशींनी बसवली.
अण्णासाहेब पाटील महामंडळ मनोहर जोशींनी दिलं, सारथी फडणवीसांनी दिली, 100% फी माफी एकनाथ शिंदेंनी दिली. म्हणजे जेवढ्या योजना आहेत हे नॉन मराठा आणि आत्ताचे शिंदे साहेब ह्यांनी दिल्या. पण ज्यांनी मराठा समाजावर राजकारण केलं आत्तापर्यंत त्यांना योजना देताना ठीक आहे आरक्षण नाही द्यायचं तुमचा काहीतरी मुद्दा आहे, पण सवलत द्यायला आज 25-30 वर्ष समाज जर सवलती मिळाल्या असत्या तर तो आज प्रगतीपथावर जर्मनीवर गेला असता.
बरोबर.
मग हे झालेलं आहे आणि ते मान्य करावं लागतं. पण अडचण काय की ह्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये एखाद्या माणसाचा चांगला गुण सांगणं म्हणजे त्याचा माणूस अंकित आहे अशा प्रकारची धारणा केली जाते, म्हणून ती मांडली जात नाही.
बरोबर आहे.
पण लोकांमध्ये हे निश्चितपणे आहे की आपले जे हक्काचे होते त्यांनी आपल्याला जे द्यायला पाहिजे होतं ते वेळेत दिलं नाही. आता ज्यांनी दिलं त्याला नाही चांगलं म्हणता आलं तरी शिव्या देऊ नका, एवढीच अपेक्षा आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.